आज रमेशजी कार्यालयात मला वाटतं म्हणजे येता अनेकदा, पण कार्यालयाच्या मंचावर पहिल्यांदा.
हो हो हो.
हां.
रमेशजींना मी विनंती करेन की आपण चित्राताईंचाही सत्कार करावा. प्रदेश उपाध्यक्ष चित्राताई वाघ. यानंतर विश्वास पाठक यांचाही सत्कार रमेशजींनी करावा.
Thank you.
सगळ्या माध्यमकर्मींना आणि माध्यमात काम करणाऱ्या बंधू भगिनींना हा अंक मिळेलच. या अंकाविषयी आपलं
त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यावेळेला मी विरोधी पक्षात होते. त्यांची त्यावेळेची काम करण्याची धडाडी किंवा टीका करत असताना सुद्धा जे काम केलेलं आहे ते कधीच नाकारता येत नाही, असं एक व्यक्तिमत्व जर आपण त्यांच्याबद्दल म्हणू तर मला वाटतं ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यानंतर कोरोनाच्या काळात पहिल्या दिवसापासून झटणारा जर नेता कोण असेल तर ते देवेंद्रजी आहेत, हे संपूर्ण maharashtra मान्य करेल, याच्यात अमान्य करण्यासारखी गोष्टच नाही. आपण बघितलं की कुणाचेही प्रश्न असू देत, शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत, महिलांचे प्रश्न असू देत, उपेक्षितांच्या प्रश्नावरती त्यांच्या बांधावरती जाऊन त्यांची त्यांची मतं जी आहेत ती समजून घेणं, ती सरकार दरबारी मांडणं. मला वाटतं आतापर्यंत किमान प्रणित भाऊ शंभर एक पत्र ही त्यांच्या कार्यालयातून गेली आहेत आणि विविध प्रश्नांवरती त्यांनी आवाज उठवलाय. आणि फक्त एवढंच नाही तर नेता म्हटल्यावरती नेताचं भाषण आणि त्याची उक्ती म्हणजे काय आपण म्हणतो, करणी आणि कथनी याच्यामध्ये फरक आहे, परंतु तो देवेंद्रजींच्या बाबतीमध्ये झाला नाही. करोनाच्या काळामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मी अशा जर व्याधी मला झाली तर मी सरकारी रुग्णालयामध्ये उपचार घेईन. मला वाटतं महाराष्ट्रामध्ये मोठमोठे नेते आहेत ज्यांना कोरोना झाला ते ज्या ठिकाणी गेले, बहुतेकांनी, मला वाटतं सगळ्यांनीच प्रायव्हेट हॉस्पिटलचा त्या ठिकाणी आधार घेतला, पण देवेंद्रजी एकच असे आहेत की जे सरकारी रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी दाखल झालेत आणि आजही त्या ठिकाणी तिथे ते उपचार घेत आहेत. त्यामुळे आपण करत असलेल्या राज्यामध्ये जी काही आरोग्य व्यवस्था आहे त्याच्यावरती ठाम विश्वास असणारा असा नेता जर म्हटलं तर मला वाटतं ते देवेंद्रजी आहेत. आणि मला आज अतिशय आनंद वाटतोय की आजच्या या जनसेवकाच्या प्रकाशन सोहळ्याला मला सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी मिळाली. त्यामुळे खरंच रमेशजी आपले आणि विवेकचे की ज्यांनी हे साप्ताहिक प्रकाशित करतायत त्या सगळ्यांचेच आभार मानते आणि माझे शब्द मी इथेच संपवते. धन्यवाद.
धन्यवाद.
आणि बंधू भगिनींनो, देवेंद्र फडणवीस यांच्यावर एक पुरवणी करावी, अंक करावा विशेष असा विषय त्यांचे जे सतत महाराष्ट्राचे करोनाग्रस्त maharashtra असताना दौरे झाले, त्यातून मग हा मनात विषय आला. एखाद्या व्यक्तीचा अंक करत असताना अनेकदा असं होतं की त्या व्यक्तीवर लिहिणारे.